आठ मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त कामोठे शिवसेना शहर प्रमुख सुनील गोवारी यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदाच भूमिकन्या कामोठे गाव येथे हळदी कुंकू समारंभ तसेच पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी शिवसेना शहर प्रमुख सुनील भाऊ गोवारी. आज कारण का प्रत्येक वेळी जे कार्यक्रम आमच्या इथेशी होतात, पैठणीचा असो किंवा विविध क्षेत्रातला असेल, त्या क्षेत्रामध्ये सर्व कार्यक्रम हे कॉलनीमध्ये होतात आणि काही गोष्टी आमच्या कानावरती आल्या. गावातील काही महिला एक चर्चा चालू असते का आपल्या गावामध्ये असे कार्यक्रम का होत नाही, या कार्यक्रमामध्ये आम्ही सुद्धा सहभाग घेऊ, परंतु असे कार्यक्रम कोण करत नाही. त्यामुळे माझ्या मनात एक संकल्पना आली का गावातल्या भूमिकन्यांसाठी येत्या आठ तारखेला जागतिक महिला दिन दिनानिमित्त मी एक पैठणीचा खेळ ठेवला आहे. आणि विशेष म्हणजे माझ्या या कार्यक्रमाला मी कुठल्याही माझ्या पक्षाचं नेतृत्व न ठेवता मी एक गावाला जबाबदार गावाला म्हणून मी कामोटकर आणि माझ्या कामोटकरनी म्हणजे त्यांच्यासाठी भूमिकन्या, ज्यांच्या भूमिहीन झालेली आमच्या महिला ज्या असतील त्यांच्यासाठी विशेष कार्यक्रम पैठणीचा मी येत्या आठ तारखेला ठेवलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये मी ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा सत्कार ठेवलेला आहे. अजून त्याच्यासाठी विशेष कार्यक्रमासाठी मी माझे कुठल्याही पक्षाचे मी कुठल्याही पक्षाचे माझे वरिष्ठ नेते असतील कोण असतील यांना बोलवलं नाही, कारण का हा कार्यक्रम फक्त मला मी कामोटावाला आहे, मी गाववाला आहे किंवा माझ्या गाववाल्यांसाठी ठेवलेला आहे. कुठेही याच्यात मी त्या दिवशी तुम्हाला एक मुलाखतीमध्ये सांगितलं, आमचा गाव हा सर्व पक्षीय आहे, कुठल्याही पक्षाचा उल्लेख न करता या कार्यक्रमाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तरी सर्व महिलांनी याच्यात सहभाग घ्यावा. या कार्यक्रमासाठी हास्य स्पर्धेतले विनोदी आमचे गावातलेच सुपुत्र सुशांत पाटील, ॲडव्होकेट जय पावणेकर आणि आशिष पाटील या सूत्रसंचालक असतील. महिला जागतिक दिनाच्या निमित्ताने पैठणीचा जो खेळ ठेवला आहे त्यासाठी माझ्या सर्व भूमिकन्यांनी याचा सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.